लक्ष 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 लक्ष.
नमस्कार नाशिककरांनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर स्वागत करतो. आज नाशिकमध्ये नऊ तारीख आणि सर्वच नाशिककरांना, युवकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना एकच उत्सुकता होती, ती म्हणजे नाशिक पुष्प महोत्सव दोन हजार चोवीस ची. आणि निश्चितच आज या ठिकाणी आपण पाहू शकता की हा पुष्प महोत्सव जो आहे तो खूप जोरात आणि जोमाने चालू आहे. नाशिककर या ठिकाणी भेटी देत आहे आणि या माध्यमातून कुठेतरी नाशिककरांना हा विरंगुळा, नाशिककरांना अ, वृक्षांबद्दल आणि पुष्पाबद्दलची जी काही प्रेम आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. हे जे नाशिकचे विभाग आहेत त्या सहा विभागांचा या ठिकाणी हा देखावा केलेला आहे आणि यात देखील अ, प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे बक्षिसे या ठिकाणी दिले जातात. आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारे हे सगळे पुष्प महोत्सवची या ठिकाणी तयारी चालू आहे आणि आज हा पहिला दिवस आहे, नऊ तारीख आहे. याच ठिकाणी केंद्रीय मंत्री भारती पवार, पालकमंत्री दादा भुसे आणि खासदार व इतर आमदार सर्व या ठिकाणी येऊन अ, या पुष्प महोत्सवचं उद्घाटन करणार आहेत आणि भेट देखील देणार आहे या पुष्प महोत्सवला. आपण पाहू शकता की कशा प्रकारे अ, हे सर्व जे पुष्प महोत्सवचा देखावा केलेला आहे हा सहा विभागांनी देखावा केलेला आहे आणि या सहा विभागांमधील जे कोणी अ, अधिकारी आहेत ते स्वतः या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी मिळून हे सर्व अ, बनवलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की तपोवनाची आपण जी थीम आहे ती या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. तपोभूमी उद्यान म्हणून आहे, आर्टिफिशियल कारंजा आहे आणि त्याचप्रमाणे जे सर्व मटेरियल आहेत जे वापरलं आहे ते सर्व अ, जे वृक्ष आहेत, जे सर्व पुष्प आहेत ते सगळे ओरिजिनल आहेत आणि अशा प्रकारे हे सर्व या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुसरी आपण या ठिकाणी पाहू शकता स्वामी विवेकानंद उद्यान पंचवटीचा या ठिकाणी देखावा करण्यात आलेला आहे. खूप अ, तीक्ष्ण काम केलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घेऊन कोणत्याच प्रकारची काटकसर न सोडता या ठिकाणी काम केलेलं आहे. असं काम या ठिकाणी या उद्यान विभागाने करून दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी नाशिक महानगरपालिका नाशिकचं जे उद्यान आहे नाशिक रोडचं, ते आपण या ठिकाणी या देखाव्यात पाहू शकता की कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. परंतु कुठेतरी काही उद्यानांची अवस्था जर आपण पाहिली तर ती नाशिकमध्ये खरंच अशी असली पाहिजे असंही कुठेतरी वाटतं. नुसतं देखाव्यातच अशी अं, उद्यानं असण्यापेक्षा अस्तित्वात अशी उद्यानं असणं गरजेचं आहे, असा संदेशही आमच्या माध्यमातून आम्ही अं, या उद्यान विभागाला देऊ.
असे जर उद्याने नाशिकमध्ये देखाव्यातच नाही तर अस्तित्वात असले तर कुठेतरी त्याचा फायदा हा नाशिककरांना होईल आणि तेवढाच आनंद होईल. कारण देखाव्यापेक्षा प्रत्यक्ष असणं देखील गरजेचं आहे, अशी उद्यानाची गरज आहे नाशिककरांना. परंतु ठीक आहे, पुढच्या भविष्यात नाशिक महानगरपालिका यासाठी कुठेतरी कटिबद्ध राहील असं देखील आपण अपेक्षा महापालिकेकडनं आणि उद्यान विभागाकडनं व्यक्त करूया. त्यानंतर आपण पुढे पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी
नाही तर मी काय म्हणतोय, लागणार आहे ना, मग आपला जनरेटर सेट रात्री चालू आहे, त्याच्यातून
हे जे नाशिक महानगरपालिकेचं पूर्व विभाग उद्यान आहे त्याचा देखील या ठिकाणी आपण देखावा पाहू शकता की कशा प्रकारे करण्यात आलेला आहे. आणि याच वर्षी प्रभू रामचंद्रांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी हे सर्व जी आहे रामाची मूर्ती देखील पाहायला मिळाली आणि ह्याला एक नंबर मिळालेला आहे, हेच प्रथम विजेता आहे. त्यानंतर त्यानंतर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की हा देखील पश्चिमचं उद्यान आहे या ठिकाणी, ते देखील खूप उत्कृष्ट बनवलेलं आहे. असे जे पण विभाग आहेत, जेवढे पण विभाग आहेत त्या विभागांची या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे देखावा केलेला आहे. आणि या ठिकाणी स्वतः उद्यान अधीक्षक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करताना बदाने सर, खूप सुंदर या ठिकाणी हा देखावा केलेला आहे आणि या माध्यमातून कुठेतरी हा मला वाटतं भविष्यातला प्रकल्प आहे आणि अशाच प्रकारे आपण उभारू असं मला वाटतं आणि नक्कीच आपल्या माध्यमातून ते होईल. आता सर, यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय जे विजेते आहेत ते आणि किती लोक येण्याची शक्यता काय सांगाल?
नमस्कार, मी विवेक भदाने, उद्यान अधीक्षक. जो तीन दिवसाचा पुष्पमहोत्सव आहे त्याच्यात आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या संकल्पना ह्या वर्षी आणलेल्या आहेत. त्यात मिनिएचर गार्डन हे नेहमीप्रमाणेच आहेत, पण यावेळेस थोडे थीम बेस्ड गार्डन आपण तयार केलेले आहेत. त्याचप्रमाणे तिघही जे फ्लोअर आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फुलांच्या स्पर्धा, कॅक्टसच्या स्पर्धा आहेत, शिल्प वेगवेगळे आपण ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या रांगोळीच्या स्पर्धा आहेत, चित्रकलेचे काही आपण काही आर्टिस्ट आहेत त्यांचे चित्रकला शिल्प ठेवलेले आहेत. तर नाविन्यपूर्ण असं आपण यावेळेस पुष्पमहोत्सव करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि दरवेळेपेक्षा जी भाग घेणाऱ्यांची नोंदणी आहे ती ह्यावेळेस तीन पटीपेक्षा जास्त आकडा ह्यावर्षी पार केलेला आहे. आणि जो फुटफॉल आहे नेहमीपेक्षा बऱ्यापैकी चांगला फुटफॉल आता आपल्याला पाहायला मिळतो आहे. अजून कार्यक्रमाची सुरुवातही झालेली नाहीये, तेवढ त्यावेळेस देखील एवढी गर्दी पाहायला मिळते आहे. निश्चितच तीन दिवस नाशिककरांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. नाशिककरांसाठी ही नाशिककर आणि महानगरपालिका यांची एकत्रित मिळून दिवाळीसारखाच हा सण असतो. तीन दिवस पूर्ण महानगरपालिका याच्यासाठी सजत असते. नाशिककरांची महानगरपालिका आहे, सो नाशिककरांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा हे मी आवाहन करतो.
निश्चितच सर, यामध्ये स्टॉल्स असणार आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि कसे असणार आहेत काय सांगाल?
अ, ह्यावेळेस जे स्टॉल आहेत त्याच्यात बऱ्याचशा नवीन संकल्पनेच्या लोकांनी कुंड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत, रोपं विक्रीसाठी आणलेले आहेत. बरेचसे बोन्साय देखील अ, ह्या वर्षी आपल्याला दिसत आहेत आणि काही मॅड ट्रीज म्हणूया आपण की ज्या एकाच झाडाला तीन ते चार पाच प्रकारचे वेगवेगळ्या प्र- रंगातले फुलं वगैरे देखील आहेत, ते प्रमुख आकर्षण आहे. आणि हे सर्व रोपं जगवण्यासाठी अ, ज्या प्रकारचे खतं आणि औषधं लागतात ते देखील मोठ्या संख्येने यावेळेस अ, विक्रीसाठी आहेत. लोकांमध्ये आता गार्डनिंगची आवड वाढत चाललेली आहे, तरी अ, सर्व लोकांनी याचाही आनंद घ्यायचा आहे आणि खरेदीसाठी इथं मोठ्या प्रमाणावर अ, येऊन यांना उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायचा आहे आपला.
निश्चितच सर, अ, काही अभिनेत्री आणि अभिनेते देखील उपस्थित असणार आहेत या पुष्पमहोत्सवच्या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आणि आज काही अ, लोकप्रतिनिधी आणि काही मंत्री मंडळी देखील या ठिकाणी भेट देणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, दरवर्षाप्रमाणे आपण विविध प्रकारचे अभिनेते आणि अ, काही कलाकार आहेत त्यांना आपण अ, बोलवत असतो, जेणेकरून लोकांमध्ये कार्यक्रमाचा उत्साह वाढावा आणि अ, अभिनेत्यांच्या माध्यमातून हा शो लांबपर्यंत जावा. त्याच प्रकारे बरेचसे अभिनेते जे काही आहेत हे स्व इच्छेने आणि आपण अ, केलेल्या विनंतीने ह्या ठिकाणी येणार आहेत. तेही आपले सगळे नाशिककर आणि नाशिकच्या आजूबाजूचेच अ, कलाकार आहेत, ते देखील या ठिकाणी येणार आहेत.
निश्चितच, म्हणजे नाशिकचे भूमिपुत्र अ, स्वतःच येणार.
हो हो बरेचसे भूमिपुत्र आहेत आणि आपल्या नाशिकमध्ये बऱ्याचशा काही टीव्ही सिरियल्स वगैरेचं कास्टिंग होत आहे, तर ते देखील अ, अभिनेते, कलर्स मराठीचे टीम, सोनी मराठीची टीम, ती देखील अ, आपल्या कार्यक्रमात यावेळेस येणार आहे.
निश्चितच अ, सर, अ, या वेळेला लोकप्रतिनिधी आणि कोण मंत्री जे येणार आहेत त्याबद्दल काय सांगाल आणि किती वाजता नाशिककरांनी उपस्थित राहावं यासाठी?
अ, नाशिकमधल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींना आपण अ, या ठिकाणी आग्रहाने बोलवलेलं आहे. अ, कार्यक्रमाच्या सोयीने जेवढ्या जास्तीत जास्त प्रतिनिधींना शक्य होईल तेवढे ते येणाऱ्याचं आश्वासनही त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याच प्रकारे अ, बरेचसे अधिकारी देखील अ, ह्या ठिकाणी येणार आहेत आणि बरीचशी गर्दी या ठिकाणी होणार आहे कार्यक्रम.
निश्चितच सर, खूप सुंदर आपली संकल्पना आहे आणि आपल्या माध्यमातून हे सगळं होतंय. सर, हे जे गार्डन आहे हे नक्कीच आम्हाला आपल्या माध्यमातून फ्युचरमध्ये किंवा येत्या काळातच बघायला मिळतील अशी देखील आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या पुष्पमहोत्सव निमित्त नाशिककरांना आपण काय संदेश द्याल सर?
नाशिक हे उद्यानांचं शहर म्हणून अ, प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या फुलांचं देखील अ, शहर म्हणून अ, नाशिक प्रसिद्ध आहे. तरी लोकांनी अशीच त्याबद्दलची आवड जोपासावी आणि हा प्रथम क्रमांक जो आपला आहे नाशिकचा तो कायमस्वरूपी सगळ्या ठिकाणी टिकवून ठेवावा हे आवाहन करतो.
निश्चितच सर, धन्यवाद आपल्या पुढील वाटचालीसाठी देखील आणि अशाच माध्यमातून नाशिककरांना हा जो पुष्पमहोत्सव आहे हा अशाच मोठ्या प्रमाणात बघायला मिळो हीच आपल्याकडे विनंती आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा.